नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषिधनी प्रगतशील शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. ज्वारीचा 3-4 दिवसापूर्वी एक व्हिडिओ मी अपलोड केला होता, पण ते न जाणो थोडं माईक दोन्ही एकत्र आल्यामुळं त्यात आवाजाची थोडी गडबड खूप यांनी सांगितल्यामुळं एक परत बनवतो आहे आणि आज थोडं वेगळा बनवतो आहे, कारण त्या दिवशी आपण ड्रीपवरील ज्वारीचा व्हिडिओ घेतला होता, तर आज आपण पाटपाण्यावरील ज्वारीचा एक तुम्हाला व्हिडिओ बनवतो आहे ज्वारीचा. आता मुख्यतः खान्देशमध्ये बियाणे लागवड ही जास्त करून म्हणजे बियाणं वापरलं जातं. ज्वारी आपल्या इकडे मराठवाड्यात मालदांडी असेल किंवा जी प्युअर गावरान आहे ती ज्वारी आपल्या घरी वापरल्या जाते बियाण्यासाठी. तर शेतकरी बंधूंनो, बियाणे आता या ॲडव्हान्टा 537 असेल, करुणूलची 629 असेल, या व्हरायटीज ज्वारीमध्ये खूप छान एकदम. आता बघा, साधारणतः हाईट त्याची बरोबर 5 बाय 8, 5 फूट 8 इंच ते 5 फूट 10 इंचापर्यंत राहते. याच्या उपर झाड वाढत नाही आणि कणीस एकदम वर लागतं, सुपर कणीस लागतं बघा. पाटपाण्यावरील ज्वारी आहे. तर आपण मराठवाड्यामध्ये काय करतो, ज्वारी पेरल्या जाते समजा आपल्या इकडे, आणि खान्देशमध्ये ज्वारी लागवड केली जाते. आता इथे एक दाणा लावलेला आहे, तर फुटवे बघून घ्या, 1 2 3 4 5 6 7 8 8, सरासरी 5 ते 9 फुटवे एक दाणा बनवतो सरळ तुमच्यासमोर. आणि आता हां, प्रत्येक बियाण्यात थोडी बहुत भेसळ होतेच, ते ठराविक. आता जे या 5 फूट 8 इंचाच्या वरची जे हाईट आहेत, तर शेतकरी बंधूंनो, आपल्याला जर हे बियाणं म्हणून वापरायचं असेल तर हे उंच वाढलेले जे कणीस आहेत ते भेसळ झालेले आपण आधी तोडून घ्यायचे आणि ते वेगळं काढायचं, ते या बियाण्यात मिक्स नाही होऊ द्यायचं, म्हणजे पूर्ण बियाणं नाही खराब होत, आपल्याला पुढच्या वर्षी बियाण्याला पण वापरता येतं. तर एकरी जवळपास 2 पॅकेट लागतात, 3.5 किलो नाही 3 किलोचं पॅकेट राहतं, 4.5 ते 5 किलोच्या दरम्यान एकरी पेरा केला जातो. आता इथून पाटपाणी दिलेलं आहे बघा, जबरदस्त म्हणजे खालून मुळा बघा तुम्ही आणि झाडाची कंडिशन बघा, मजबूत आणि चाराही हिरवागार झाला. आता 15 दिवसात ही काढणीला येईल. आपली पूर्ण जी ज्वारी असते, आपण टाळकी म्हणतो, ज्वारी म्हणतो, ती पूर्ण वाळून जाते आणि त्यानंतर आपण काढतो. तर यांना चाराही ज्वारीचा हिरवागार भेटतो, यांना कडबाही करता येतो, म्हणजे 15-20 दिवस तर हे हिरवा चारा म्हणून वापरता येतो. नंतर वाळलेला चारा यांना पावसाळ्यात कडबा म्हणून उपयोगात येतो. दुसरं, उत्पन्नात खूप तफावत निर्माण होते. आपल्या इकडे सरासरी एकरी 5 ते 6 क्विंटल होते आणि ही आपली जी ड्रीपवरील आहे बाजरी ती 15-20 क्विंटलपर्यंत जाते एकरी, आणि पाटपाण्यावरील 10 ते 15 क्विंटल सरासरी हमखास येते म्हणजे येतेच.
तर आपण ज्यावेळेस ज्वारी लागवडीचा विचार करतो त्यावेळेस सर्वात महत्त्वाचे बदल करून घेणे सध्या खूप गरज आहे. पेरण्याऐवजी तुम्ही ज्वारी लागवड करा, बरोबर आहे. म्हणजे एक ज्वारीचा जो एक बीज जे आहे ते एका बीजापासून तुम्हाला 6 ते 9 फुटवे येतील. आणि त्याची बघा आता ही ज्वारी बघा तुम्ही, पूर्ण कणीस भरलेले जबरदस्त असं, आणि एक समान उंची सर्व झाडांची. आपण घरची जी ज्वारी पेरतो त्यात काही उंची असमान राहतात, काही खूप उंच झाडं वाढतात, काहींना कणीस खूप छोटं लागतं वगैरे. आणि सर्वात महत्त्वाचं आपलं बियाणे बदल नाहीच आहे मराठवाड्यात. तर आणि सर्व खताचं जर नियोजन म्हणाल तर या ज्वारीला 10-26-26 पेरताना एक आणि नंतर 15-15 एक किंवा 10-26-26 एक एक महिन्यानंतर, बस 2 खताचे पोते जे की आपणही मराठवाड्यात देतो. तर हा एक बदल निश्चित करून बघा, काही उत्पन्नात वाढ जर झाली तर सर्वात छान आहेच, बरोबर आहे. आपण पेरणी करताना गोमूत्राने बीज ट्रीटमेंट करतो, बियाणे प्रक्रिया करतो. इकडे जे बियाणं ट्रीटेड असतं त्याला शेतकरी काही काही जण ट्रीटमेंट करतात. आणि का समजा याचं बियाणं वापरायचं पुढच्या वर्षी हे बियाणं ते वरचे उंच वाढलेले ते म्हणजे स्वच्छ बियाणं निघतं, त्याच्या बियाणे करून पेरले जातात. 5 ते 6 म्हणजे याचं जर बियाणं वापर 5 ते 6 किलो आणि भेटली तर 4.5 किलोपर्यंत 5 किलो मधात शेतकरी त्याच्या किंवा त्याच्या पाटपाण्याला जसे दान मारल्यानुसार तो लागवड करतो. बाकी आणखी कवण्यासारखी म्हणजे यावर एक फवारणीसुद्धा केलेली आहे. आता काही तुम्हाला ऊन जास्त आहे, हे आळीचा थोडा प्रादुर्भाव होता, ते पान तुम्हाला खाल्लेलं दिसेल थोडं, तर या एक प्रोक्लेमची फवारणीही केलेली आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे फुटव्यांची संख्या खूप जबरदस्त आहे, म्हणजे ह्या आपल्याला नवीन शेतकऱ्यांना असतील, मराठवाड्यातील जवळपास सर्व शेतकऱ्यांना शिकण्यासारखे आहेत की आपण काय बदल करायला काय पाहिजेत. कारण आपण पण उत्पन्नातही चारा कमी, त्या बियाण्याची क्वालिटी पुढच्या वर्षी आपण तेच बियाणं मूत्रासोबत मिक्स करायचं आणि पेरणी करायचं. आपण मुख्यतः आता म्हणजे परभणीला तर ज्वारी कोठ आणलंच, पण ज्वारी कमी का झाली? मजुरांना पाहिजे, मजूर घेत नाही तर ती हाईट जाते 8 फुटापर्यंत. मग आपण या गोष्टीला पर्याय शोधला पाहिजे आणि प्रयोग करून बघायला काय हरकत आहे. पहिल्या वर्षी एक बॅग करून बघा, जर त्यात खरं रिझल्ट आले तर पुढच्या वर्षी तर आपण पेरणी करणार आहोत. नाही आपली दरवर्षीची जी पद्धत आहे आपल्याला अंगवळणी पडलेली ती तर आहेच ना, पण बदल करणे काळाची गरज आहे. आता तुम्हाला इथं फूट दाखवतो, एक बीज लावलेले बघा, 1 2 3 4 5 6 7 8 आणि 1 9 फुटवे. आणि याची संख्या बघा, कणीस बघा पूर्ण ते कणीस शेवटपर्यंत पांढरे शुभ्र दाणे, म्हणजे बाजरी सॉरी तर पण छानच येणार. आणि हाईट 5 फूट 8 इंच असल्यामुळं मजुरांनाही काही प्रॉब्लेम येणार नाही, चाराही हिरवागार.
तर शेतकरी बंधूंनो, यात व्हरायटी चाल तर ॲडव्हान्टा 537 आणि कर्नूल 629 दोन व्हरायटी खूप चालतात मध्ये योग्य वगैरे. आणखी काही तुमच्या ॲडिशनल पॉईंट असतील तुम्हाला माहिती असलेले तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. मी पण त्याला उत्तर देण्यास बांधील आहे किंवा मला जे ज्ञात नसेल ते मी विचारून सांगेल. असा प्लॉट आहे. चालतं, धन्यवाद बंधूंनो.